मित्रांनो, बायांचं कधीच नका ऐकू. <laughs> आपल्या मनाने काय करायचं करा बरं का.
<laughs> बायांचं कधीच नका ऐकू.
नंतर नंतर असं डोकं खावं लागत होतं.
बायांचं म्हणजे मम्मीच ऐकावं लागत राहतं.
काय खरं नाही हो.
हा? अरे, युट्यूबवर बघून तुला वाटत नाही होत ना होईन म्हणून महाग. ब्लॉग मध्ये कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असताना. आजची आपली टॉपिक आहे एक एंगेजमेंट म्हणजे काय. आमचा पोरगा मला काढत आहे वेड्यात, म्हणतोय तुला इंग्लिशच येत नाही, तुला बोलताच येत नाही, तुला भाषाच वापरता येत नाही, असंच करता येत नाही. आजकालचे पोरं म्हणजे ना निस्ते आई वडिलांना नाव. एक जुनी नोट आहे ती खर्चा करून कडक नोट तुझ्यापाशी ठेव. तुझ्यापासली नोट म्हणलं की त्याला वाटलं माझीच नोट खर्चा करते का काय.
आजकल भरोसा किसी पे नहीं है.
आह, आजकल भरोसा किसी पे नहीं है.
सही बोलला.
अरे, माँ पे भरोसा करना पड़ता है. किसी पे करे या ना करे, पर माँ पे भरोसा करो. इस दुनिया में माँ से ज्यादा मतलब ईमानदार कोई नहीं रहता है.
मतलब ईमानदार.
मैंने सावधान इंडिया देखा है.
हाँ.
मैंने सावधान इंडिया देखा
सावधान इंडिया देखा है तो क्या हुआ?
है. डर लगता है.
<laughs> मैं माँ अलग हूँ बाबा, मैं तेरे साथ कैसे धोखा कर सकती हूँ?
कभी भी कुछ भी हो सकता है, कभी भी कुछ भी हो सकता है.
क्या हो सकता है?
दुनिया का भरोसा नहीं है.
हाँ.
दुनिया चोर है साली.
माझी अक्कल बनली.
ह्या बघा मॅडम आमच्या कपडे धुवायला जाणार आहे. साबणी हातात घेऊन बसल्यात. एक जुनी साबण होती तरी नवी साबण खोलली. काय करू आता तेच विचारित. अगं, नवी कागदात घालून ठेव. जाय लवकर रे, दूध घेऊन ये, मला चहाची तलप लागायले.
हे मध्ये कोण ठेवण बाय?
थांब ना.
ठेवण्यावरच असतात. तुला तुला येतं का रे बोलता? आ तुषार, काय समजतो स्वतःला तू? लय 30 मार्क झाला का काय? आ भामटा कुठला, लय हुशार समजू राहिलंय. काय समजू राहिलं स्वतःला? काय येतंय तुला? <laughs> सगळं मलाच विचारून करतो आ.
त्यामुळे त्याचा गडबड झालेलं आहे.
कशाच गडबड झालेलं आहे? सबमिट करायच्या आधी काही नसती गडबड होत.
मग काहून आहे ना मग नीट?
मग तू बघ ना युट्यूबवर आणि कशाला एवढं हुशार आहेस? मी सातवी फेल म्हणल्यासारखं आणि तू 12वी झालाय ना तुझ्या आता. तो बघाव ना, व्यवस्थित कराव ना.
पण तू तर क्रिएटर आहे ना.
<laughs> क्रिएटर आहे ना.
मग.
मग मी नुसतं व्हिडिओ बघून बघून केलं होतं बाबा.
आ.
आम्हाला व्हिडिओ बघायची गरज नाही पडली पाहिजे ना तो क्रिएटर म्हणणार.
व्हिडिओ बघायची गरज नाही पडली पाहिजे. बघून बघून होत असते सगळं नीट. यूट्यूबवर बघ, स्टार्ट से कैसे चालू करे, असं हर प्रॉब्लेमचं सोल्युशन असतं यूट्यूबवर. फक्त माझ्या पे आउटचं.
काय करू?
आ.
ही साबण उरली होती, मला वाटलं संपली तरी मी दुसरं.
आमच्या दीपाबाईचं दुखायला लागलंय आज. तिला डाळ खाल्ल्यामुळं पित्त होऊन जातं. टेन्शन. बरं, आता काय करते मग? ठेवून ते वली करू नकोस, वली करू नको. पिठाची पिशवी कितीला भेटन काय माहिती. हा, एक इथं पैशात पाकिट आहे इथं.
This is a good
हम्म?
मोबाईल पाय का.
स्वतः एखादा आधीच चांगला व्हिडिओ बघतो यूट्यूबचा एखादा आणि नंतर करतो. मी बी म्हणत होते ना तुला, मी यूट्यूबवर बघून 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 बघून.
थांब ना, मला येऊन तर दे जाऊन.
जाऊन ये मग. जाय लवकर, दूध घेऊन ये. आता काढते चार्जर, बटन लावलं. चार्जिंग होती गाडीला, झाली नाही काय अजून चार्जिंग?
हं?
चार्जिंग झाली नाही गाडीला अजून? भागत नाही.
एक तर टुनकून लागली माझी मला.
हा, झालं का तुझं काम?
नाही.
भांडे घासले का पण?
होय मग, करून घ्या जा.
गप्प रे बाई, तू शांत बस ना.
तुला लयच भांडणं करायचा नाद लागला दीपाली.
आतापर्यंत तुषार तुषार करत होती, आता दीपाली दीपाली करायला लागली.
दोघं बी खोडीचेच आहेत जरा तुम्ही.
काम करतो.
हा.
एक काम करतो आता.
हा.
संन्यास घेतो.
घे.
<laughs>
असं बी तुझं कुठं लग्न होणार आहे संन्यास करायला?
हा.
घे.
हा.
घे.
हा, आजकाल लोकांना प्रॉपर्टी पैसा लागतो.
चले जाओ जंगल.
प्रॉपर्टी पैसा लागतो. असे संन्याशी पडलेत प्रॉपर्टीवाले सुद्धा.
हं?
प्रॉपर्टीवाले सुद्धा संन्याशी पडले. तुझं काय घेऊन बसलास?
हिला वाटे लाव इकडं, वृद्धाश्रम जवळच आहे.
ती नाही नाही नाही, तिच्या तर तिला तर वाटला लावायचंच आहे तिला तर. तिचं काय टेन्शन घेत नाही मी एवढं.
हिला वाटे लाव, इथं वृद्धाश्रम जवळ आहे.
हां. हम्म.
<laughs> बेटा घे मला.
हा. हो, डायरेक्ट हिमालय. हिमालय म्हणल्यावर जिमला जायची, बॉडी बनवायची आणि काय गरज आहे?
त्याचा विचार चाललाय ना, मला भांडणं करू माहिती की मग.
हा,
हा.
जा बाय दीपा. अय अय अय, सुरू नको रे बाबा, आम्हाला चहा प्यायचा आहे. गेलो दुकाना आणा सामान आणायला. टाटा, बाय बाय. गेला आता भैया. आणि दूध तवा पिऊ चहा पाणी.